Sunetra Pawar आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. सगळ्या राष्ट्रवादीच्या आमदारांना आज मुंबईत बोलवले, आपली काय प्रतिक्रिया भाऊ?
असा हा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणाले की आपण सगळं आपल्या गटाने विचार करून, आपण सर्वांनी विचार करून निर्णय घ्यावा. तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य असेल, असं कालच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. मला वाटतं आम्हाला याबद्दल काही अडचण नाही.
ओके.
खूप खूप घाई होते असं काहींचा सूर आहे ह्या संपूर्ण प्रक्रियेला.
आता मी याबद्दल काय बोलावं खरं म्हणजे, पण त्यांचं काही असेल, त्यांच्या काही तांत्रिक अडचणी असतील किंवा काही त्यांना रणनीती असेल, राजकारणातली काही त्यांची रणनीती असेल, तर म्हणून मला वाटतं की त्यांनी दुसऱ्या दिवशी हा निर्णय या ठिकाणी घेतलेला, चौथा दिवस असेल मला वाटतं.
हो. हो हो.
घाई खर झालेली आहे, पण काहीतरी तिथल्या अडचणी असतील, कारणं असतील, त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतलेला असेल.
भाऊ, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावेत अशा पद्धतीचा देखील प्रयत्न आता होतोय, आपल्याला नेमकं काय वाटतं?
ते आम्हाला वाटायचं काहीच नाही आहे. एकत्र झाले तरी आम्हाला आनंद आहे, नाही झाले तर मला वाटतं त्यांचं चाललेलं आहे, आमच्यासोबत ते आहेतच. हा सर्वस्वी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचा म्हणजे पवार साहेबांचा आणि सुमित्रा वहिनींचा, ताईंचा हा विषय आहे, त्यांनी ठरवावं, आम्हाला तर कुठली अडचण नाही.
आजच्या शपथविधीबाबत शरद पवारांना पण